हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही जात आहोत गावाला. कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. मित्रांनो, ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असते, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर बघा, मी तुम्हाला दाखवते माझी बॅग वगैरे मी सगळी भरलेली आहे. अचानकच आम त्याने मला सांगितलं की आपल्याला जायचं आहे म्हणून, आणि मी पण विचारला विचार करायला लागले की असं काय झालं म्हणून. तर आम्हाला अचानक जावं लागणार आहे मित्रांनो. आणि कुठे जात आहोत, कशासाठी जात आहोत ते सगळे तुम्हाला मी म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये नाही तर पुढच्या ब्लॉगमध्ये ते डिटेलमध्ये मी तुम्हाला सगळंच सांगणार आहे. पण दोन तीन दिवस आता लाईव्ह बंद राहील, नाही तर टाईम भेटला तर मी घेईल ॲडजस्ट करून. बाकी अदरवाईज तर मला असं वाटतं टाईम तर मला काही भेटणार नाही आहे लाईव्हसाठी. तुम्हाला मी दाखवते की माझी मी काय काय पॅकिंग केलेली आहे बॅगची ती तर दाखवते. आता मित्रांनो, मस्त मी बॅग पॅक करून घेतलेली आहे अशा प्रकारे. इथं बॅग पॅक केलेली आहे. ही माझी पर्स, चार्जर वगैरे सगळं घेतलेलं आहे. इथं पाण्याच्या बॉटल भरून घेतलेल्या होत्या. म्हटलं आपल्याला ट्रॅव्हलिंग करताना त्रास नको व्हायला म्हणून. दक्ष आहे म्हणून पाणी तर आता खूप लागतं. तर मी रेडी केलेलं आहे. ते खाली गाडी पुसायला गेलेले आहे, तर आता आलेत. तर मित्रांनो, त्यांचं माझं भांडण झालेलं आहे गॅसच्या बटनवरून. कारण की जायच्या वेळेस आपण दरवेळेस गॅस बटन गॅसचं बटन बंद करतो. तर ते मला खूप जोरात बोलले, तू गॅसचं बटन बंद केलेलं आहे का म्हणून. तर त्यांना मी बोललं, जोपर्यंत तुम्ही मला सॉरी बोलत नाही तोपर्यंत मी खाली येणार नाही म्हणून.
शांतनू पप्पा चला ना जाऊ ना. ठीक आहे.
बोलताय का तुम्ही? मग पटकन बोला, टाइम वेस्ट करू नका. जाऊ दे, मी नाही येत. सोड रे.
तू मला नाही जरा बोलला.
कुठे चाललाय तू? तू कुठे चाललाय? <laughs> कुठे चाललाय? डान्स बघा ना त्याचा.
तिकडून आलं होतं बरं का मला.
काय? हा, व्यवस्थित ठेवा. दक्ष, तू कुठे चाललाय दक्षू?
आजीच्या घरी.
कोणत्या आजीच्या घरी?
आजीच्या घरी नाही,
हा,
ठीक आहे, दाखवतो चल.
आत्याच्या घरी.
आत्याच्या घरी चाललाय. सगळा असा चारा चारा टाकलाय यांनी. का आज काढून घेतील म्हणे असं म्हणताय. त्या आहे ना बघा, त्या कैऱ्या चोरता कैऱ्या म्हणून <laughs> बाबा उभे आहे तिथं.
हां.
तेव्हा कशा कैऱ्या काढताय. <laughs>
बाबाला ते देऊन देतो. चला बाबा, ऐका ना, तो पार्सलवाला एक जण येणार आहे. देख ते पार्सल तो देईल, ते घ्यायचं नाही, त्याला देऊन द्याल का? हे त्याला देऊन द्या आणि त्याच्याकडून घेऊन घ्या आला तर. हां, सेम असंच दिल तो. ठीक आहे.
तीस तारखेला सांगा.
बघा इथं मी इथंच बसलो.
कुठे बसणार आहे तू?
इथं.
हो का?
हम्म.
कुठे, पप्पांकडे का? शोरूम मधून नवी नवी काढून गाडी दिली, नवी करकराट.
उठे उठे बोलू नका. गाड
ठीक आहे, कमव मग पटकन कम पटकन कमव.
हा हा
किती तास झाले?
<laughs>
नका गाडी घेऊ, हीच गाडी ना, दुसरी नका घेऊ.
नाही रे, हिला दुसऱ्या गाडीत बसून पाठवून देऊ.
हा.
ओके.
याच्यावरून प्रूफ होत.
हा, माहिती आहे, मी लय भारी आज.
नाही नाही, मी भारी नाहीये. त्याने देवाने जो तो- तोंडातून शब्द काढला ते हाजीर केलंय माझ्या पुढं.
असं कसं काय झालं?
<laughs>
मम्मी, तुला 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 सांगितलं होतं ना, मान माणसाने तुला दिलं होतं ना ते मला.
हे इथं नाही. एवढी लाईन लावून दिली आता.
एक तर मला कधीतरी अशी शूटिंग काढाय.
जिथून नाशिक चालू होतं तिथंच आपलं घर येतं लगेच.
अच्छा, म्हणून अजून ते आलेलं नाही ना. नाशिक आ गए है हम फायनली. नाशिक रोड, ये रहा नाशिक रोड.
इथं का राहिले? इथं नाही,
हा पूल आहे, पूल
इथं नाही, इथं इथं नाही, इथं नाही जायचं आपल्याला.
नाशिक रोड. यस.
नदी नदी मध्ये जातो ना आपल्या.
गाडी चालवताना कधी पण ब्रेक दाबावा लागतो. तू जरा सावध राहत जा.
काय मला म्हणताय?
लक्ष.
ही बघा, ही बघ अजून एक नदी.
नदी नाही, त्याला ब्रिज असं म्हणतात. ही पण नवीन बिल्डिंग झाली. आता आपल्याला सगळं वेगळं वेगळं वाटत बरं का दक्ष.
हा.
बघ ना, काय भारी कलर ते केलं ते.
तिने सांगितलं तुम्ही आले ना या रोडवर जाणार आपण. आजीने सांगितलं या म्हणे रोडवर, ठीक आहे.